Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini, Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. संध्याकाळची वेळ झाली होती आणि ही जी काही गॅलरी आहे ना, तर तिचं थोडंसं मेक ओव्हर करूया म्हणून मी आता या गॅलरीतलं जे काही सामान आहे तर ते सगळं मी आणि आरुष आम्ही दोघं जण मिळून घरात घेणार आहे आणि ह्या पूर्ण कामामध्ये मला माझा आरू मदत करणार आहे. घरामध्ये मला कोणी मदत करो किंवा नाही करो, पण माझा आरुष मला नेहमी मदत करतो आणि ते मी तुमच्यावर नेहमी शेअर करत असते. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. आणि हो, व्हिडिओ बघता बघताच एक लाईक आणि एखादी छान गोड अशी कमेंट सुद्धा करायला अजिबात विसरायचं नाही. घर म्हटलं की घरामध्ये किती साऱ्या त्या गोष्टी आणि काही नाही बरं का, आपणच ह्या सगळ्या गोष्टी गोळा करत असतो. आणि घरामध्ये जर लहान मुलं असले ना, तर बापरे! सगळ्या घरामध्ये खेळणीच खेळणी झालेली असते. अर्धं घर हे खेळणीनेच भरलेलं असतं. तसंच माझं आहे. माझं अर्धं घर मी तर म्हणेल ह्या खेळणीनेच भरलेलं आहे. टेडी वेगळे, बॉल्स वेगळे, बॅट, त्यानंतर गाड्या वगैरे, ट्रक असू दे, ते परत काय असतं ट्रॅक्टर वगैरे, इतक्या खेळणी आहेत ना. मी तरी नेहमी ना महिना झाला की लगेच आहे ना, जे ड्रॉवर आहे ना ते काढत असते बाहेर. त्यातली जी काही तुटलेली फुटलेली खेळणी असते ना ती बाहेर काढून टाकते किंवा मग थोड्याफार खेळणी ह्या गावाला नेऊन देते. असं करत असते. पण तरीही परत आपण बाहेर गेलं की मुलं काही ना काही मागतात आणि ते घेतलं जातं. शक्यतो मी अजिबात घेत नाही बरं का. पण ह्या वस्तू किंवा खेळणी घेण्याचे सगळे लाड त्यांचे पप्पाच पुरवतात. त्यामुळे घरामध्ये एक गोष्ट बाहेर गेली की दुसरी लगेच घरामध्ये येत असते. त्यामुळे तर किती ते डिक्लटर करावं ना घर तेच कळत नाही. तसंच आता ह्या गॅलरीमध्ये छोटूशी गॅलरी आहे. छोटी तर म्हणणार नाही, माझ्या तिन्ही गॅलरी ज्या आहेत ना त्या सगळ्या मोठमोठ्या गॅलरी दिलेल्या आहे आणि त्यांच्या कोपऱ्यांमध्ये ना ह्या सगळ्या खेळणी ज्या आहेत ना त्या अशा भरून ठेवलेल्या होत्या. तर त्या सगळ्या मी आता हॉलमध्ये जे काही सगळं सामान होतं ना ते हॉलमध्ये आणून ठेवलं. ही जी काही गॅलरी आहे ना तर स्वच्छ मी अशी झाडून घेतली. आता ओल्या कपड्याने पुसता येणार नाही, कारण आता पाऊस आहे आणि सुकत पण नाही. त्यामुळे कोरडाच कपडा घेतला आणि त्याने ते व्यवस्थित पुसून घेतलं. आता या गॅलरीमध्ये अजिबात पाऊस येत नाही. आता तुम्ही लास्ट व्हिडिओ जर माझा बघितला नसेल तर नक्की तो बघा की मी इथे ना ग्रिल करून घेतलं आणि तिथे छान जो काही ट्रान्सपरंट कागद आहे ना तो लावून घेतलेला आहे. त्यामुळे आता कितीही पाऊस येऊ दे तरीही माझ्या गॅलरीमध्ये अजिबात पाणी येणार नाही. त्यामुळेच आता म्हटलं चला, ही जी काही ग्रास आहे किती दिवसांची आणून ठेवली होती.
फायनली तिचा जो काही मुहूर्त आहे ना, तर तो आज लागलेला आहे. आता छान मी ह्या गॅलरीमध्ये ना ही ग्रास जी आहे तर ती टाकणार आहे. टीव्ही युनिट जे आहे, जर तिथे तुम्हाला जे काही सिरॅमिकचे पॉट दिसत आहे, जे मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मी ते आणलेले आहे, पण त्यामध्ये अजून प्लांटेशन करायचं बाकी आहे. आता ते प्लांटेशन केलं की मग अजून जी काही गॅलरी आहे ना, तिचं अजून लुक चेंज होणार आहे. सध्या तरी मी फक्त ही ग्रास वगैरे टाकून घेते आणि थोडंसं म्हणजे जेवढ्या वस्तू आता सध्या घरामध्ये अवेलेबल आहे ना, तर त्याच वस्तूंनी ही गॅलरी थोडीफार मी सजवण्याचा प्रयत्न करेल. आणि पूर्ण जे लुक आहे, पूर्ण गॅलरीचं लुक जेव्हा मी छान ती डेकोरेट करेल, एवढ्या 2-3 दिवसामध्ये होऊन जाईल, तर तेव्हा मी तुम्हाला फायनल लुक जे आहे ना माझ्या गॅलरीचं, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नक्कीच शेअर करणार. ह्या वीकमध्ये एंडिंगला का होईना, पण मी करेलच. आता ही जे काही ग्रास आहे ना, आम्ही दोघांनी गॅलरीमध्ये घेऊन गेलो. व्यवस्थित फिटिंगमध्ये म्हणजे कसं काय मेजरमेंट ते चालू होतं माझं आणि किती कट करावी लागेल की नाही वगैरे ते मी बघत होते. आणि आरुष माझ्या जवळच होता बरं का, काही लागतं की नाही वगैरे किंवा कसं दिसतं वगैरे. आणि आरुषचं खरं सांगू, तो माझा आहे ना खरंच बेस्ट आणि बेस्ट बेस्ट फ्रेंड आहे. आरुष माझा मात्र खूप सारा समजदार आहे. त्यामुळे मी त्याच्याबरोबर खूप साऱ्या गोष्टी ह्या ज्या आहेत ना, त्या डिस्कस करत असते किंवा शेअर करते. मला ही असं बोलली, ते तसं बोलले किंवा मला हे घ्यायचंय, मला असंच करायचंय रे, करू की नको करू, हे कसं दिसतं, ते कसं दिसतं. तर अशा सगळ्या गोष्टी मी आरूबरोबर शेअर करते आणि तो मला आहे ना खरं सांगू खूप छान रिप्लाय देत असतो किंवा माझी जी काही समजूत असते किंवा जे खरं आहे ते मला सांगतो बरं का. त्यामुळे मी त्याच्यावर खूप खूप म्हणजे खूप साऱ्या गोष्टी ह्या डिस्कस करत असते. आहोंबरोबर जर काही गोष्टी शेअर करायला गेल्या किंवा डिस्कस करायचं जर ठरलं ना, तर त्यांचा मूड पण बघावा लागतो. त्यानंतर त्यांचं तर नेहमी असं असतं, हे कशाला आणि याची काय गरज आहे आणि काय, आणि इतकी ती किती किती चालू असते ना त्यांची की काय सांगू. त्यापेक्षा त्यांना न विचारलेलंच बरं. त्यापेक्षा मी माझ्या आरूलाच विचारून घेते. तो काय म्हणतो त्यानंतर मग ठरवते करू की नाही आणि नंतर मग फायनल डिसिजन मात्र घेऊन टाकत असते. तुमच्या बाबतीत असं होतं का? जर होत असेल ना, तर नक्की मला एक गोड कमेंट करून सांगा बरं का. ही ग्रास मी थोडी जास्तच आणली होती, कारण आता लवकरच आपल्या घरी आपले गणपती बाप्पा येणार आहेत, तेव्हा डेकोरेशनसाठी नक्कीच लागते. त्याचबरोबर काही जर थोडंफार मेकओव्हर करायचं ठरवलं तर ही ग्रास चेन जी आहे तर खूप छान दिसते आणि लुक पण छान येतं. तर त्यामुळे मी जास्तच आणली होती. मला एवढी पूर्ण ग्रास जी आहे तर ती 1900 रुपयांना पडलेली होती. आता किती काय बाय फूट वगैरे ते तर काही मी एवढं विचारलेलंच नाही. मी एक मेजरमेंट घेऊन गेलेली आणि त्यानुसार आणली. तर त्यात ती मला थोडा कमी पीस येत होता. तर तो जवळजवळ 1300 रुपयांना देत होता आणि हा जो आहे ना मोठा, तर तो मला 1900ला बोलला. म्हटले जाऊ दे, थोडी जास्तच नेऊया, कारण पुढे कधी ना कधी लागतच असते. त्यामुळे मी थोडी एक्स्ट्रा जास्त घेऊन आली.
आता इथे मी थोडी जी काही ग्रास आहे एक्स्ट्राची होती ती कट करून घेतली आणि जाड असते ना त्यामुळे हात सुद्धा खूप दुखत होते कटिंगला. आणि आता इथे गोड माझी ही ग्रास टाकून झालेली आहे, झोपाळा लावून झाला. त्यानंतर तिथे बसायला जो काही माझा किचनमध्ये मी चौरंग ठेवत असते तर तो पण मी तिकडे शिफ्ट केलेला आहे. तर पूर्ण मेक ओव्हर जे राहील ते मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. त्यामुळे आज काही मी इतकं करत नाही, कारण स्वयंपाकाची सुद्धा वेळ झालेली होती. मग पटकन स्वयंपाक वगैरे करून घेतला आणि हे जे काही कांदे बटाटे आहे ना तर ते मी गावावरनं आणलेले होते. कांदे आणि लसूण आणलेला होता, बटाटे नाही. तर कांदे आणि लसूण हे आमच्या गावाला शेतामध्येच पिकतात, त्यामुळे ते जे आहे तर ते मी नेहमी गावावरनं घेते. इथनं कधी म्हणजे असं बाजारात गेली आणि कांदे आणि लसूण आणला असं आजपर्यंतही झालेलं नाहीये. गावाला गेलं की तिकडनंच घेऊन यायचं. तर मग म्हटलं चला तो पण पसारा जो आहे ना तो पण आवरून घेऊया. ट्रॉलीमधले हे जे काही कांदे आहेत ना ते सगळे खाली ओतून घेतले, बटाटे बाजूला केले आणि व्यवस्थित ही जी काही ट्रॉली आहे ती पुसून घेतली. आता ही ट्रॉली मी लोकल शॉपमधनंच आणलेली आहे आमच्या जवळच्याच, तर त्याची लिंक वगैरे काही नाहीये, पण आता ही सगळ्यांकडे म्हणजे असतेच आणि भेटते पण सगळीकडे. तर त्यानंतर ही व्यवस्थित पुसून घेतली. त्यामध्ये लास्ट टाइम मी पेपर ठेवले होते, कारण ह्या ज्या काही शीट्स आहे ना त्या मला धुवायच्या होत्या. आता त्या व्यवस्थित सुकलेल्या वगैरे पण आहे. मग म्हटलं चला आज ह्याच लावून घेऊयात. तर ह्या सगळ्या शीट्स मी ह्या ट्रॉलीमध्ये ठेवून घेतल्या. जे काही कांदे वगैरे होते ना ते व्यवस्थित निवडून घेतले. बटाटे जे होते ते मी आधीच निवडून ठेवलेले होते. आता हे त्या ट्रॉलीमध्ये ओतून घेईल. आणि लसूण मात्र आहे ना लास्ट टाइमचा जो होता तर गॅलरीमध्ये पावसाचं पाणी यायचं आणि तो ना पूर्ण ओला झाला होता, त्यामुळे तो मला फेकूनच द्यावा लागला, खूप सारा खराब होऊन गेला तो. तर ह्यावेळेस आता जो काही लसूण आणलेला आहे ना तो व्यवस्थित कट वगैरे करून आणि मग ट्रॉलीमध्ये ठेवून देईल. आता हे सगळी कामं करताना मला जोडी आहे श्लोक, तो मस्त माझ्याजवळ बसून बिस्किट खात होता. जेवण झालेलं आहे पण तरी छोटी मोठी ही भूक लागतच असते. काही नाही, खूप काही खायचं नाही, एकच बिस्किट खायचं, पण इतकं दाखवायचं की मला खूप सारी भूक लागलेली आहे. घरामध्ये लहान मुलं असली की वेळ कधी निघून जातो कळतच नाही. इतक्यात सकाळ होते आणि लगेच संध्याकाळ सुद्धा होते. त्यांचं खाणं पिणं, दंगा मस्ती हे करत करतच दिवस निघून जातो. ही जी काही लसणाची जुडी आहे ना, जर ती अशीच्या अशी मी वरती बांधून ठेवली तर तो लवकर पोकळ होणार नाही असं मला घरून सांगितलेलं होतं. पण काय होतं, तो कचरा वारं आलं की कचरा उडतो आणि मग ते सगळं घरामध्ये कचरा येतो. त्यामुळे मग म्हटलं नको, आपण कट करूनच ठेवूया. फक्त ह्या वेळेस जरा थोडंसं लांबून कट केलेलं मी. हे काम माझं उद्या दुपारचं होतं बरं का, पण नको म्हटलं आता वेळ पण आहे आणि लगेच झोप पण लागणार नाही, त्यापेक्षा आत्ताच करून घेऊयात. आणि हे काम माझं कंप्लीट झालेलं. तर चला, असा होता माझा आजचा हा छान गोड असा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप सारा धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.